चंपाषष्ठीचे महत्त्व आज आपण जाणून घेऊया. चंपाषष्ठी हा भगवान खंडोबा मल्लारी मार्तंड यांना समर्पित एक अत्यंत पवित्र उत्सव आहे. हा सण मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध षष्ठी तिथीला साजरा होतो. खंडोबा हे भगवान शिवांचे अवतार मानले जातात आणि महाराष्ट्रात यांची भक्ती विशेष आहे. याच दिवशी भगवान खंडोबा आणि देवी म्हाळसा यांचा विवाह झाला, म्हणून हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी खंडोबांना चंपा फुले अर्पण करण्याचा रिवाज असल्याने चंपाषष्ठी असे नाव पडले. पुराणानुसार चंपाषष्ठीची कथा अशीही आहे. दैत्य मन आणि मल्ल यांनी पृथ्वीवर मोठा अत्याचार केला. सर्व देवांनी भगवान शिवाकडे मदतीसाठी प्रार्थना केली. तेव्हा भगवान शिवांनी मल्हारी मार्तंड खंडोबा या स्वरूपात अवतार घेतला आणि जेजुरीच्या डोंगरावर 6 दिवस युद्ध केले. पहिल्या दिवशी युद्ध सुरू झाले. दुसऱ्या दिवशी दैत्यांनी संकट वाढवलं. तिसऱ्या दिवशी लोकांनी खंडोबांची विशेष पूजा केली. चौथ्या दिवशी देवांनी देवतांना शस्त्रे दिली. पाचव्या दिवशी दैत्यांचा पराभव जवळ आला आणि सहाव्या दिवशी भगवान खंडोबा यांनी चंपा दैत्याचा संहार केला. म्हणून हा दिवस चंपाषष्ठी म्हणून साजरा होतो. या दिवशी हळद विशेष रंगात असते. ती सौभाग्याचे प्रतीक आहे. जेजुरीत लाखो भक्त हळदीच्या वर्षावात न्हाऊन निघतात. चंपाषष्ठीच्या दिवशी म्हाळसा देवी आणि खंडोबा यांच्या विवाहाचे उत्सवही काही ठिकाणी होतात. नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत आणि कांद्याची पात दाखवली जाते. चंपाषष्ठी हा फक्त पूजा सण नाही, तर भक्ती, शौर्य आणि धैर्य यांचे प्रतीक आहे. खंडेराया माळी yelkotyelkotJaiMalhar अशा जयघोषात भक्त भक्तिभावाने सामील होतात. आपणही yelkotyelkotJaiMalhar म्हणूया आणि मार्तंडांची कृपा सर्वांच्यावर राहो अशी प्रार्थना करूया. मल्हारी मार्तंडांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम.